प्रेम तुझ्यावर, प्रेम जगावर, प्रेम तुझ्यावर, प्रेम जगावर, हाच म्हणो मनला हो, हाच म्हणो मनला हो, त्वत्पद छंद निरंतर राहो.
प्रभू येशू ख्रिस्ताच्या सर्वश्रेष्ठ नामात आपणांस अभिवादन. पवित्र शास्त्र बायबलमध्ये नीतिसूत्राच्या सहाव्या अध्यायातील परमेश्वराला वीट आणणाऱ्या गोष्टींपैकी शेवटची गोष्ट म्हणजे भावाभावांत वैमनस्य उत्पन्न करणारा मनुष्य. सैतानाचे प्रमुख कार्य आहे फूट पाडणे. त्यासाठी तो लबाडीचा आधार घेतो व मनात संशय निर्माण करीतो. एदेनात त्याने हवेच्या मनात संशय निर्माण केला की मनुष्याने परमेश्वरासमान होऊ नये असे देवाला वाटते काय? या संशयातूनच मनुष्याचे पतन होऊन तो परमेश्वरापासून दूर गेला. आजही सैतानाला सर्वाधिक खुपणारी गोष्ट म्हणजे भावाभावांतील ऐक्य. जेव्हा सख्खे भाऊ, भाऊबंद, समाजातील लोक व विशेषतः देशबांधवांमध्ये चांगले संबंध, एकमेकांप्रती आदर व प्रेम असते, तेव्हा तो अस्वस्थ होतो. अशावेळी तो भावाभावांत किंवा समाजात अनेक खोट्या व चुकीच्या गोष्टी पसरवितो व तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न करतो. मग श्रीमंत व प्रतिष्ठित लोक इतरांकडे उन्मत्त दृष्टीने पाहू लागतात व त्यांना कमी लेखतात. आपसांत भेदभाव होऊन लोक दुष्ट योजना करून निष्पाप रक्त सांडतात. लोक दुष्कर्म करण्यासाठी सरसावतात. यांत सर्वात मोठी भूमिका असते ती लबाड बोलणाऱ्यांची. ते लबाड बोलून एकमेकांत वैर निर्माण करतात व कुटुंबात, मंडळीत, समाजात भांडणे व दंगली घडवून आणतात. आमच्या अवतीभोवती हेच घडत आहे की नाही? देवाचे वचन अशा लोकांबद्दल इशारा देते. पाऊल सांगतो, आता बंधुजन हो, मी तुम्हाला विनंती करीतो की तुम्हाला जे शिक्षण मिळाले आहे त्याविरुद्ध जे फुटी व अडथळे घडवून आणीत आहेत त्यांच्यावर लक्ष ठेवा आणि त्यांच्यापासून दूर व्हा. दाविदाने आपल्या स्तोत्रात छानच म्हटले आहे, पहा बंधूंनी ऐक्याने राहणे किती चांगले व मनोरम आहे. शेवटी तो म्हणतो, तेथे परमेश्वराने आशीर्वाद म्हणजे अनंतकालिक जीवन देण्याचे ठरविले आहे. आपण फूट पाडणाऱ्या सैतानाच्या आहारी जाऊन नाश ओढवून घेणार की त्याच्यावर विश्वास ठेवणाऱ्या प्रत्येकाला आपल्या प्रीतीने ऐक्याच्या बंधनात बांधून अनंतकालिक जीवन देणाऱ्या परमेश्वराला शरण जाणार? योग्य निर्णय घेण्यास परमेश्वर आपले सहाय्य करो. धन्यवाद.
निंदो वंदो कोणी मन हे, प्रेम भरे ते साहो, प्रेम भरे ते साहो, त्वत्पद छंद निरंतर राहो.